नमस्कार मंडळी, तर चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुमका मी दाखवणार आहे ओरोसमधील श्रीदेव रवळनाथ देवाची जत्रा. तर वार्षिक जत्रोत्सव असा, तर तुमका मी संपूर्ण वार्षिक जत्रोत्सव दाखवते कसो काय पार पडतो. आणि त्यासोबतच पालखी सोहळा आपल्या बघू गावणारा सुंदर असो आणि फटाके वगैरे आणि विद्युत रोषणाई तर मस्तपैकी बघूक गावतली. तर आता मंदिराचा बांधकाम वगैरे नवीन चालू केलं नाही, त्याच्यामुळे आपल्या सभामंडप पहिल्यासारखं बघू गावचो नाही, पण डेकोरेशन वगैरे केलं नाही आणि सभामंडप घातलेलं सुद्धा असा, तो मी तुमका दाखवणार असं. आणि त्यासोबत भाविकांची गर्दी ना अफाट अशी आपल्या बघूक गावते या जत्रेक, कारण ही जत्रा असता मुंबई गोवा हायवेच्या बाजूक ह्या मंदिर असा श्रीदेव रवळनाथ मंदिर, त्याच्यामुळे सुंदर अशी गर्दी बघूक गावता. जशी अंगणवाडीच्या जत्रेक असता तशी गर्दी बघूक गावता आणि दुकानं वगैरे भरपूर येतात. तर चला तर मग बघूया जत्रा कशी काय भरता आणि तुमका मी जास्तीत जास्त एक दाखवण्याचा प्रयत्न करते की कशी काय जत्रा भरता ती. तर मंडळी आता आम्ही इलो श्रीदेव रवळनाथ देवस्थान ओरोसमध्ये जत्रेक, तर आता बघू शकतास तुम्ही. तर आता पालखी सोहळो पार पडणार आणि थोड्याच वेळात पालखी चालू होतील या. तर आता थोड्याच वेळात पालखी सोहळो पार पडत, तुमका मी संपूर्ण दाखवते पालखी सोहळो कसं काय पार पडतो. तर जत्रेक गर्दी बघू शकतास पहिली, तर भरपूर गर्दी आहे. जशी अंगणवाडीक असता तशी गर्दी आपल्या बघूक गावते या जत्रेक. लाईन अजून हा. तर म्हणजे आता पोचतो आम्ही मंदिराकडे पोचलो, बघू शकता समोर दीपमाळा मंदिराच्या समोरचे, आणि लाईन हा भरपूर, त्याच्यामुळे आतमध्ये जाऊ गावता काय सांगू शकत नाही, पण तुमका पालखी सोहळा नक्कीच दाखवतलो. तर मंदिराच्या आजूबाजूला तुम्ही गर्दी बघू शकतास, भरपूर गर्दी आहे.
तर मंडळी, आता गर्दी कमी आहे, तर तुमका आधी पहिलं दर्शन घडते देवाचा. तर मी आता जाते देवाच्या गाभाऱ्याच्या आतमध्ये आणि तुम्ही बघू शकता डेकोरेशन वगैरे, सभा मंडप बघू शकता, मस्तपैकी सजवल्याने या. तर आता आपण पहिला आधी देवाचं दर्शन घेऊया आणि मग बघूया पालखी सोहळो. तर आतमध्ये इलास की तुमका सुंदर असं देवाचं दर्शन घडतं आणि आजची तुम्ही सजावट बघू शकता वार्षिक जत्रोत्सवाची. तर सगळ्यांनी श्रीदेव रवळनाथाचं दर्शन घ्यावा आणि मस्त सजावट केलेली आहे बघा गाभाऱ्याकडे, तर सगळ्यांनी दर्शन घ्यावा. आणि मूर्ती वगैरे बघा मस्तपैकी सजवल्याने आतमध्ये फुलांनी वगैरे आणि डेकोरेशन तर एक नंबर. तर दर्शन घ्यावा श्रीदेव रवळनाथाचा. तर आता आपण थोड्याच वेळात बघणार असो पालखी सोहळो आणि विद्युत रोषणाई वगैरे बाहेरून बघूया आणि त्यासोबतच नंतर फटाके वगैरे वाजवणार असत. तर गाभाऱ्याकडे तुम्ही बघू शकता सजावट कशी केलेली आहे ती. तर आता आपण जाऊया मंदिराच्या बाहेर. तर मंडळी, आता मी गेले मंदिराच्या बाहेर आणि हो असा सभा मंडप जो आता पाडला नाही आणि आता नवीन बांधून घेतो. तर आता इथे भाविकांची तुम्ही गर्दी बघू शकता, असंख्य प्रमाणात भाविकांची गर्दी आहे आणि ही गर्दी आता पालखी सोहळ्यासाठी जमली आहे बघा. आणि तर मंडळी, मी आता इले मंदिराच्या बाहेर आणि तुम्ही बघू शकता मंदिर असा सुंदर कौलारू असो, गाभारो असा, वरती कौला असत आणि बघा विद्युत रोषणाई मस्तपैकी केल्याने आणि फटाके वाजवण्याची सुरुवात केली आहे. तर आता थोड्याच वेळात पालखी येणारा आणि प्रदक्षिणा एक घालणारा आणि त्यानंतर मस्तपैकी पालखी सोहळा आपल्या बघू गावतला. तर मंडळी, आता माझ्यासमोर बघू शकता आता पालखी सुरुवात होता, म्हणजे पालखी सोहळा सुरुवात होता आणि पालखी आता मंदिरातून बाहेर काढलेली आहे. तर मंदिराच्या भोवताली एक प्रदक्षिणा घालणार असत आणि तुमका या पालखी सोहळ्यामध्ये देवतरंग बघूक भेटणार असत. तर आता पालखी येता बघा आतमधून बाहेर.
तर मंडळी, आता तुम्ही बघितलंच, फटाके वगैरे सुंदर असे वाजवतात बघा. तर आता पालखी हळूहळू पुढे येता. तुमका आता देवतरंग मस्तपैकी बघूक गावतले. आणि त्यासोबत आता तसं तर संगीतावर तुमका एक ठेपो, एक संगीत, तुमका एक मंगलाष्टक ऐकूक गावतात, ते सुद्धा मस्तपैकी ऐका. तर आता पालखी हळूहळू पुढे येता, तुमका मी दाखवते.
बूट घालून पालख्यात गेले.
शास्त्राभ्यास नको, नको, तीर्थाशी जाऊ नको, योगाभ्यास नको, व्रते मत नको, तीव्रे तपेसी नको, काळाचे भय मानसी धरू नको, दृष्टाशी शंकू नको, ज्याची या स्मरणे पतित तरती तो शंभू.
तर मंडळी, आता पालखी सोहळा वगैरे पार पडलो आणि आता आम्ही घरात जाऊक निघतो. तर तुमका मी दुकानं दाखवतोय. लागली आहेत जत्रेक आणि भरपूर दुकानं लागली आहेत, जसे अंगणवाडीत लागतात तशी. तुफान गर्दी हा.
तर मंडळी, आता तुम्ही माझ्यासमोर बघू शकता, कोकणातील जत्रेमध्ये ही अशी दुकानं मस्तपैकी भरतात आणि जत्रेमध्ये खास करून आपल्या ह्या मालवणी खाजा बघूक गावता. तर समोर आता तुम्ही बघू शकतास लाडू वगैरे आणि मालवणी खाजा, बंगाली खाजा. तर ह्या बघू शकतास मालवणी खाजा आणि खूप प्रकारची अशी हॉटेलं वगैरे तुमका बघूक गावतात, अशी मोठमोठी जत्रा असतात तेव्हा. तर आता ही दुकानं अशी बघू शकतास. आणि खास करून आपल्या जत्रेत बघूक गावतात म्हणजे ही मालवणी खाजा. तर ह्या बघू शकतास, आता खाजा कसा बनवतात त्या बघा, भरतात, पॅक करतात पिशवीमध्ये. तर भाविकांची गर्दी बघा कितकी आहे ती खाजा घेऊक. आणि आजूबाजूक तो भरपूर गर्दी आहे, म्हणजे चलाक सुद्धा वाव नाही एवढी गर्दी असा.
तर मंडळी, ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटलं एक नक्कीच कमेंट करून सांगा. जास्तीत जास्त या व्हिडिओ लाईक सुद्धा करा आणि चॅनलवरती कोण नवीन असणार तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त तुमका मी आज ओरोसची रवळनाथ देवाची जत्रा दाखवण्याचा एक प्रयत्न केलो. तर व्हिडिओ नक्कीच लाईक करा आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत नक्की व्हिडिओ शेअर करा.